नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळच्या वेळेमध्ये आपलं मन, मेंदू आणि शरीर हे अगदी फ्रेश, सतर्क आणि जागरूक असतं. अशा वेळी आपल्या मनाला, मेंदूला किंवा शरीराला मिळालेला जो काही खुराक आहे हा खोलवर रुजतो, तो अंगी लागतो, खऱ्या अर्थाने त्याचा फायदा होतो. आणि म्हणूनच लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या वाढत्या वयामध्ये सकाळच्या वेळेमध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्या आवर्जून पालकांनी मुलांकडून करून घेणं हे गरजेचं असतं. लहान वयापासूनच मुलांकडून या गोष्टी तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये करून घेत असाल किंवा मुलांना तशी जर सवय लावत असाल तर मुलांचं जे व्यक्तिमत्व आहे हे आणखी खुलून येतं. मुलांचा बुद्धीचा विकास हा अगदी झपाट्याने आणि छान पद्धतीने व्हायला मदत होते आणि शिवाय शरीर जे आहे हे सुद्धा अगदी दणकट व्हायला, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढायला आणि आरोग्याचा पाया हा भक्कम व्हायला मदत होते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा गोष्टी शेअर करणार आहे की ज्या गोष्टी तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये आवर्जून न चुकता मुलांकडून आलटून पलटून करून घ्यायच्या आहेत. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सकाळच्या वेळेमध्ये कोणत्या गोष्टी मुलांकडून करून घ्यायच्या आहेत या अगोदर एक पालकांसाठी एक छोटीशी टिप मी तुम्हाला शेअर करेल. मुलांकडून तर त्या गोष्टी आवर्जून करून घ्या, पण तुम्ही स्वतः ही गोष्ट एक बिलकुल करू नका. ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर मुलांना रडवू नका किंवा मुलांना रागवू नका किंवा अशी कोणतीही गोष्ट बोलू नका, अशी कोणतीही गोष्ट करू नका की ज्यामुळे मुलांचा मूड खराब होईल, मूल हे रडेल किंवा तो हा थोडासा नाराज होईल. उठल्याबरोबर मुलांचा आपल्या पालकांसोबत अतिशय केअरिंग किंवा प्रेमळ असा जर संवाद राहत असेल, पालक जर मुलांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करत असतील तर मुलं हे सेफ आणि कॉन्फिडंट फील करतात. शिवाय दिवसभर त्यांची जी एनर्जी लेवल आहे ही टिकून राहते, मुलांना प्रसन्न वाटतं, आनंदी वाटतं, सेफ वाटतं. आणि या कारणामुळे पालक म्हणून सकाळी उठल्याबरोबर मुलांना न रागवता, त्यांच्यावरती न चिडता त्यांच्यासोबत 10 ते 15 मिनिट हा क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे. या वेळेमध्ये मिळालेली प्रत्येक गोष्ट बाळाचं शरीर, बाळाचा प्रत्येक अवयव हा अगदी छान पद्धतीने ग्रास्प करतो आणि त्यामुळे पालक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की सकाळच्या वेळेमध्ये मग बाळाच्या शरीराचा खुराक असू द्या, मेंदूचा खुराक असू द्या किंवा मनाचा खुराक असू द्या, अतिशय पौष्टिक आणि तेवढाच पॉझिटिव्ह असायला हवा. लक्षात घ्या, मुलांच्या brain डेव्हलपमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता असतो तर ते आहे बाळाला मिळणारं सराउंडिंग. जर नेहमी बाळाला केअरिंग, सेफ आणि लविंग असं सराउंडिंग मिळत असेल तर ते बाळ हे बुद्धीने नक्कीच तल्लख होणार असतं, ते बाळाची बुद्धी ही शार्प असते. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचा नाश्ता. लक्षात घ्या, बाळाच्या प्रत्येक गोष्टीवरती बाळाचा आहार खूप जास्त परिणाम करत असतो. विशेषतः बुद्धीच्या बाबतीमध्ये तर बाळाला एक प्रॉपर आहार मिळणं गरजेचं असतं बुद्धीच्या योग्य त्या वाढीसाठी. जर तुम्ही बाळाला वारंवार बाहेरचे पदार्थ देत असाल, बाळ जंक फूड खात असेल, भरपूर केमिकल खाणं असणारे किंवा खूप जास्त स्वीट पदार्थ खात असेल तर त्यावेळी बाळाची एनर्जी लेवल अगदी हाय राहते. मुलांचं बिहेवियर सुद्धा त्यावरती चेंज होत राहतं आणि म्हणून सकाळचा जो नाश्ता आहे हा बाळाला अतिशय पौष्टिक, घरामध्ये बनलेला ताजा आणि पूरक मिळणं हे गरजेचं असतं. विशेषतः सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्हाला ज्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत असे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत. आणि म्हणून ऑलमोस्ट तुम्ही आपल्या जर रेसिपी पाहिल्या असतील, ज्या रेसिपी स्पेशली मी ब्रेकफास्टमध्ये तयार करते तर त्या रेसिपीमध्ये मी नट्स पावडर किंवा प्रोटीन पावडर ॲड करत असते, जी घरामध्ये बनलेली आहे. यामध्ये भरपूर असं ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे, भरपूर असं प्रोटीन आहे, आयरन आहे आणि सकाळच्या वेळेमध्ये जर बाळाला हे सगळं मिळत असेल तर बाळाच्या brain डेव्हलपमेंटसाठी ते खूप जास्त फायदेशीर आहे. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये मुलांना सकाळचं जे कोवळं ऊन आहे हे कोवळं ऊन देणं. अशा वेळी तुम्हाला सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये मुलांना व्यायाम करायला लावायचा आहे, मुलांना खेळायला लावायचं आहे. जर सकाळची कोवळी ऊन किंवा कोवळी किरणं जर बाळाच्या अंगावरती पडत असतील तर मुलांची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते, मुलांची एनर्जी लेवल आहे ही वाढते आणि ज्या कारणामुळे बाळ हा दिवसभर फ्रेश फील करतो. मुलांच्या बुद्धीला एक प्रकारची चालना मिळते, मुलांची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढायला मदत होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळचं कोवळं ऊन जर मुलांना मिळत असेल तर व्हिटॅमिन डीची जी दिवसभराची आवश्यकता आहे ही सुद्धा पूर्ण होते. मुलांची हाडं मजबूत होतात, स्नायूमध्ये एक प्रकारची बळकटी येते, कॅल्शियमचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे प्रॉपर होतं आणि अर्थातच मुलांचा फक्त मेंदूचाच विकास नाही तर शरीराचा विकास सुद्धा छान पद्धतीने व्हायला मदत होते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला आवर्जून मुलांकडून वाचन करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, वाचन ही एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे मुलांच्या बुद्धीला एक प्रकारची चालना मिळते, बुद्धी ही तल्लख व्हायला मदत होते. दिवसभरामध्ये कधीही अभ्यास करण्याऐवजी जर अभ्यासाचा कालावधी तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये ठेवत असाल किंवा सकाळी तुम्ही मुलांना वाचन करायला बसवत असाल, वाचन करायला लावत असाल, अभ्यास करायला लावत असाल तर त्यामुळे मुलांची एकाग्रता तर वाढतेच, पण त्याचबरोबर मुलांनी जे काही वाचलेलं आहे हे मुलांच्या पटकन लक्षात राहतं. कारण रात्रभर झोपून उठल्यानंतर मेंदू सुद्धा तेवढा फ्रेश असतो नवनवीन गोष्टी ॲब्सॉर्ब करण्यासाठी, नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी. शिवाय सकाळी सकाळी मुलं जेव्हा फ्रेश असतात तर त्यावेळी या अभ्यासाचं त्यांना बर्डन येत नाही, अतिशय प्रसन्नतेने खूप झटपट हा अभ्यास ते करायला मदत होतात. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये एखादं शांत असं म्युझिक लावून ठेवणं. आमच्या घरामध्ये अलेक्सा आहे आणि अलेक्सावरती नेहमी आम्ही शांत असे जे काही चॅन्टिंग्स आहेत किंवा देवाची गाणी आहेत किंवा जी अगदी मनाला प्रसन्न करतात असे जे काही म्युझिक्स आहेत, इन्स्ट्रुमेंटल्स आहेत हे नेहमी लावून ठेवतो. आणि यामुळे काय होतं, जे सकाळी आलेलं मळब आहे किंवा झोप आहे ही पटकन निघून जाते, अगदी मूड प्रसन्न होतो, फ्रेश होतो, नवनवीन कामं करण्याची उमेद येते आणि जे काही मळब आलेलं आहे हे पटकन निघून जातं. जेव्हा मुलं अशी शांत गाणी ऐकतात, शांत म्युझिक ऐकतात तर त्यावेळी त्यांचं मन हे थोडंसं स्थिर व्हायला मदत होते, शांत व्हायला मदत होते. लक्षात घ्या, मुलांना जर तुम्हाला बुद्धीने तल्लख करायचं असेल, चालाक करायचं असेल, एकाग्रता वाढवायचं असेल तर मुलांनी शांत असणं गरजेचं आहे. जो काही त्यांच्या मनाचा चलबिचलता चाललेली आहे, चंचलपणा आहे, अस्थिरता आहे, ही स्थिर होणं गरजेचं असतं. आणि यामध्ये सगळ्यात छान रोल कुणाचा असेल तर तो आहे संगीताचा. म्हणून मी नेहमी हे सजेस्ट करते की मुलांना तुम्हाला कोणत्या ना कोणत्या संगीताची आवड निर्माण करून द्यायची आहे. त्यासाठी तुम्ही एखादं बाळाला वाद्य शिकवू शकता, गाण्याची आवड लावू शकता किंवा अशी म्युझिक्स तुम्ही बाळाच्या कानावरती घालू शकता की ज्या कारणामुळे बाळाचं मन हे शांत राहील. जेव्हा मूल हे शांत असेल तर त्यावेळीच ते एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करू शकेल आणि जेव्हा ते कॉन्सन्ट्रेट करेल तेव्हा त्याच्या बुद्धीला चालना मिळेल, त्याची स्मरणशक्ती, आकलनशक्ती वाढायला मदत होईल आणि बुद्धीचा, मेंदूचा विकास हा छान पद्धतीने व्हायला मदत होईल. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाला सकाळच्या वेळेमध्ये असे काही खेळ खेळायला लावा की जे खेळ त्याच्या बुद्धीला चालना देतील. फॉर एक्झाम्पल चेस किंवा खूप सारे पझल्स आहेत किंवा काही ॲक्टिव्हिटीज सुद्धा आहेत, जसं की दोन्ही हाताचे व्यायाम असतील, मेंदूचा व्यायाम आहे किंवा ध्यान करायला लावणं आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. यानंतर मी एक व्हिडिओ पोस्ट करेन ज्यामध्ये काही brain डेव्हलपमेंट रिलेटेड ॲक्टिव्हिटीज मी शेअर करणार आहे. त्या ॲक्टिव्हिटीज सुद्धा तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आलटून पालटून मुलांसोबत करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बाळाचा दिवसही छान जाईल आणि बाळाची brain डेव्हलपमेंट, एकाग्रता, स्मरणशक्ती आणि बुद्धीचा विकास हा छान पद्धतीने व्हायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.